आषाढी शुद्ध एकादशी रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवशी पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनी मुख्यमंत्री महोदय व मानाचे वारकरी यांच्या हस्ते सपत्नीक श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा करण्यात येणार आहे. महापूजेचं निमंत्रण मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना वर्षा निवासस्थान मुंबई येथून सदर मंदिर समितीकडून देण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे. यावेळी मंदिर समितीच्या सदस्य शकुंतला नडगिरे, संभाजी शिंदे, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, अतुल शास्त्री भगरे गुरुजी, हरिभक्तपरायण प्रकाश जवंजाळ, हरिभक्तपरायण शिवाजीराव मोरे व कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा मंदिर समितीच्या वतीनं सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते विना वारकरी पटका, श्रींची मूर्ती, उपरणे, चिपळ्या देऊन सन्मान करण्यात आला. मुख्यमंत्री महोदयांना मंदिर समितीमार्फत आषाढी यात्रेच्या नियोजनाची करण्यात आलेली तयारी, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन व संवर्धन कामाची तसेच विठ्ठल रुक्मिणी मातेचे जलद व सुलभ दर्शन होण्याच्या दृष्टीनं राबवण्यात आलेल्या टोकन दर्शन प्रणालीची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.